महाराष्ट्र राज्य बालहक्क आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट संजयजी शेंगर यांची बालकल्याण समितीला सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्य बालहक्क आयोगाचे अभ्यासू व प्रतिभावान सदस्य ॲडव्होकेट संजयजी शेंगर यांची धाराशिव जिल्हा बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळ, निरीक्षणगृह, बालगृह येथे सदिच्छा भेट देऊन येथील कामकाजाची माहिती घेतली. बालकल्याण समितीच्या कामाचा आढावा घेत असताना जिल्ह्यातील बालविवाहाचे वाढते प्रमाण, त्यावरील करावयाच्या उपाययोजना, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी असलेले ग्रामसेवक, अंगणवाडी कार्यकर्ती व ग्रामबाल सुरक्षा समिती सदस्यांनी सतर्क राहून होणारे बालविवाह रोखण्यासाठी कटिबद्ध राहावे, पॉक्सो कायद्याची जनजागृती समाजात व्हावी असे त्यांनी आवाहन केले. बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळ, निरीक्षणगृह, बालगृहाच्या कामकाजाबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले व धाराशिव जिल्ह्यातील बालगृहाचा आढावा घेतला. यावेळी बालन्याय मंडळाच्या विधी संघर्षग्रस्त बालकाशी संवाद साधून एक आदर्श नागरिक बनण्याचा सल्ला ॲडव्होकेट संजयजी शेंगर यांनी दिला. तर बालगृहातील बालकांशी सुसंवाद साधून विद्यार्थ्यांच्या गाणी आणि प्रार्थनेत तल्लीन होऊन त्यांच्यात ते रममाण झाले. यावेळी बालकल्याण समितीचे अध्यक्ष विजयकुमार माने, सदस्य दयानंद काळुंके, सदस्या ॲडव्होकेट मैना भोसले, सदस्या ॲडव्होकेट दीपाली जहागीरदार, सदस्या ॲडव्होकेट सुजाता माळी, बालन्याय मंडळाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर अश्रुबा कदम, सदस्या ॲडव्होकेट वैशाली धावणे, बालगृहातील अधीक्षक श्रीमती हरवले, ओमप्रकाश निपाणीकर, बालकल्याण समितीतील महेश मेंढेकर, श्रीयुत शिंदे, श्रीमती भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. धन्यवाद.